घेतल्यानंतर आणि पदभार घेतल्यानंतर मतदारसंघात आल्यानंतर खूप आनंद आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाही में की मी मंत्री झालेली आहे कारण की आधीपासून कधी लोक चालली नव्हती आधीपासून खासदार पर्यंत म्हणून मी एवढे वर्ष काम केलेलं आहे आणि ह्या वर्ष ह्यावेळेस पण काही तशी अपेक्षा नव्हती पण पक्षाच्या लोकांनी आदरणीय मोदी साहेबांनी आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मंत्रीपद मला मिळालेलं आहे आणि नक्कीच लोकांच्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा माझ्याकडनं वाढलेल्याच असतील आणि मी सुद्धा दोन तीन दिवसापासून तेच विचार करते आहे की जबाबदारी आता वाढलेली आहे मतदारसंघाला घेऊन आणि आता फक्त मतदारसंघ पुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी काम करायचं आहे देशासाठी काम करायचं आहे चॅलेंजेस खूप नवीन आहे कारण की एक खासदार म्हणून काम करणं आणि मंत्री म्हणून काम करणं याच्यातही खूप जमीन आसमानचा फरक आहे कारण दो की दोन दिवसापासून मी सगळे डिपार्टमेंटची माहिती वगैरे आहे कसं कामकाज आहे युथ अफेअर आहे आज जवळपास आपल्या देशाची जर आपण यूथच्या संदर्भामध्ये टक्केवारी बघितली तर जवळपास पन्नास टक्केच्या वरती आज आपल्या देशामध्ये यूथ आहे ह्या यूथसाठी कसं आपल्याला चांगलं काम करता येईल की जेणेकरून आपल्या देशातला जो युवा आहे तो देशाच्या कार्यासाठी किंवा देशाच्या हितासाठी काही चांगलं सोशली काम करू शकतो किंवा पुढे येऊ शकतो आहे जो खूप महत्त्वाचा विषय आहे आपण आहे की आपल्या देशामध्ये पण आता चांगले खेळाडू आता पुढे येऊ लागलेले ला आहेत ऑलिम्पिकमध्ये आता आपलं देशाचं नाव पुढे जाऊ लागले चांगले मेडल्स आणू लागलेले आहेत तर पुढच्या महिन्यात पॅरिसमध्ये ऑलिम्पिक आहे जवळपास आपल्या देशातनं सव्वाशे ते एकशे वीस पर्य सव्वाशे ते एकशे वीस दहापर्यंत प्लेयरसुद्धा यावेळेस जाणार आहे तर ते ऑलिम्पिकची जी परंपरा राहिलेली आहे ती ग्रामीण भागापर्यंत कसं आता याच्यासाठी प्रयत्न करायचे आहेत तर चॅलेंजेस खूप आहे पण नक्कीच जबाबदारी दिलेली दि आहे तर ती शंभर टक्के पार पाडायची आहे चांगल्या पद्धतीने पार पाडायची आहे मग मतदारसंघाकडे पण लक्ष द्यायचे मतदारसंघाचे पण प्रश्न हाताळायचे आहेत तर आता नक्कीच माझा प्रयत्न राहील की चांगल्या पद्धतीने मी काम करेन आणि सगळ्यांचे खूप मनापासून मी आभार मानते आदरणीय मोदी साहेब असतील आदरणीय अमितजी असतील नड्डाजी असतील इकडे महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी असतील बावनकुळे साहेब असतील आपले गिरी भाऊ असते आणि जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचे मनापासून आभार मानते कार्यकर्त्यांचे आभार मानते की तिसऱ्यांदा एवढ्या मोठ्या सं मतांनी निवडून जे दिलं जेव्हा की आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये यावेळेस परिस्थिती वेगळी होती पण राव्यार मतदारसंघातल्या लोकांनी माझी साथ सोडली नाही सगळ्या समाजातल्या घटकांनी माझ्या माझी मागे राहिल्याने एवढ्या मतांनी मला निवडून दिलं अपेक्षा होती तुम्हाला मंत्री मी आधीच सांगितलं की मी मला आजही म्हणजे आता जस्ट मी ट्रेन मधनं उठल्यानंतरही मला वाटलं नाही की मी खासदार सॉरी मंत्री म्हणून मी जाते आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाही म्हणजे ते असं म्हणतात नाही एखादी वाईट गोष्ट पचवायला जसं वेळ लागतो तसं चांगली गोष्ट पचवायला पण वेळ लागतो मला लोकांचं मोठा उत्साह आहे अपेक्षा सुद्धा तेवढ्या मध्ये पण मला असं वाटतं की नंतर आत्ताच आलेलं आहे आणि महिला म्हणून आणि राबेर मतदारसंघाला तो मान मिळालेला आहे आणि हे मंत्रीपद मी असं समजते माझ नसून जनतेच आहे कारण की आज मी त्यांची प्रतिनिधी आहे आज मला मान मिळणं म्हणजे रावेर मतदारसंघातलं सगळ्या जनतेला मान तो मोठा मंत्रिपदा केंद्रामध्ये मंत्री असं नाही कधी गोष्ट नाही तर याचं म्हणजे माझ्यासोबत सगळेच लोक जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर आपण जळगाव जिल्ह्यासाठी काय योजना राबवणार आहोत युवकांसाठी सांगितलं डिपार्टमेंट खूप मोठं आहे कारण की आता हे फक्त जिल्ह्यापुरता काम नाहीये किंवा राज्यापुरता नाही आहे तर पूर्ण देशापुरसाठी काम आहे युवकांना ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जोडायचं दोन तीन दिवसापासून तर मी सगळे सगळ्या डिपार्टमेंटचा आढावा घेते किंवा बऱ्याचशा गोष्टी मी पण माहिती करून घ्यायचे आहे पण नक्कीच युवकांना सोशल प्लॅटफॉर्ममध्ये कसं जोडता येईल की त्यांनाही सोशली रिस्पॉन्सिबल रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची कशी सवय लागेल कारण की ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी तुमच्या अकरावी बारावीपासून सुरू होतात याच्यामध्ये कसं जोडता येईल कारण की आज युवकांना सोशली अवेअर असणं किंवा आपल्या सोसायटी साठी आपल्या देशासाठी काहीतरी स्वतःहून रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन कामं करायची सुद्धा जबाबदारी आहे पण त्यांच्यामध्ये अवेअरनेस आणणं फार गरजेचं आहे कारण की ह्या देशाचा ह्या सगळ्या गोष्टींशी जोडणं फार गरजेचं आहे तर ते फक्त की योगा नाही तर संपूर्ण देशभरामध्ये करायचा मी प्रयत्न करणार आहे जसं स्पोर्ट्सचं मी सांगितलं की आज आपण बघतो की इंटरनॅशनल याच्यामध्ये ऑलिम्पिकमध्ये आज आपण बघा की एवढे चांगले चांगले प्लेअर आपल्या देशामधनं जात आहेत तर ते सुद्धा ग्रामीण भागापर्यंत त्या सगळ्या ऍक्टिव्हिटी कशा ओढता येतील जेणेकरून आपल्या ग्रामीण भागामध्ये पण ऑलिम्पिक्स काय आहे तिथे कसं आपण पोहचू शकतो तर याच्यासाठी सुद्धा प्रयत्न होतील की जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातले सुद्धा जास्त भविष्यामध्ये पुढे जाऊ शकतात कारण की आज देशाच्या विकासामध्ये किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये स्पोर्ट्सचा पण खूप महत्वाचा रोल राहिलेला आहे त्यासाठी हे सगळ्या गोष्टी आपल्याला करायचं आणि जिल्ह्याच्या विकासासाठी केंद्रातलं जे काही योजना आहे का सिंचन जसं मी आधी सांगितलं सिंचन खूप महत्त्वाचा विषय सिंचनावर काम करायचं आहे इथं कापूस आहे केळी आहे आपण सगळं शेतकरी वर्ग आहे महिला बचत गट आहे यांच्यासाठी काम करायचं आहे नक्कीच मंत्रिपदचा फायदा ह्या सगळ्या गोष्टींना बाकी डिपार्टमेंटच्या योजनांनासाठी राज्य सरकारकडनं पाठपुरावा करण्यासाठी सध्या होईलच